कंपन्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि आलेल्या सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना तुमचं काय सांगणं असेल?
नाही, जिजाऊ महिला फेडरेशनच्या वतीनं अंकिता यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. राजवर्धन आणि त्या सगळ्या टीमनी. आज युवा वर्ग मोठ्या प्रमाणात ह्या तालुक्यामध्ये बेरोजगार आहे आणि त्याला त्याच्यामध्ये टॅलेंट आहे, त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, त्याच्याकडं लागणारी सगळी कागदपत्र आहेत. जॉब फेअर किंवा नोकरी महोत्सवाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आत्तापर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये कदाचित अजून 1000पेक्षा अधिक रजिस्ट्रेशन होतील. कंपनी आहे ते आलेले आहेत, त्यांचे HR किंवा त्यांचे चीफ ऑफिसर आज दिवसभर इथे येतील आणि मला विश्वास आहे की आलेल्या जास्तीत जास्त मुलांना या शेवटचा मुलाचं समाधान होईपर्यंत हा जॉब फेअर आम्ही 24 तारखेला इथं पण आमच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचा एक जॉब फेअर घेतलेला आहे. जर इथं डिप्लोमा आणि बी किंवा कॉम्प्युटर सायन्स वगैरे अशा कॅटेगरीमधली जर काही मुलं इथं आली तर त्याचं शॉर्टलिस्ट आम्ही करू आणि ती मुलं 24 तारखेच्या जॉब फेअरमध्ये सुद्धा तिथं त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न होईल. मला असं वाटतं या जॉब फेअरच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आपण करू आणि त्याला या तालुक्यातल्या युवकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे फक्त आम्ही मेसेज पाठवला तर त्यांनी ऑनलाईन आपापली नावं, आपलं डॉक्युमेंट सगळं रजिस्टर केलेलं आहे आणि त्यामुळे ह्याचा खूप चांगला फायदा विशेष करून बेरोजगार मुलांना, युवकांना व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे.
इंदापूर तालुक्याला खूप मोठी MIDC लाभलेली आहे. भविष्यात आपले जे विद्यार्थ्यांचा रेशो बघितला तर 5000पेक्षा अधिक विद्यार्थी दरवर्षी आपल्या संस्थांच्या माध्यमातून शिकून उच्च शिक्षित होऊन बाहेर पडत असतात. त्या विद्यार्थ्यांना रोजगार इथंच उपलब्ध होण्यासाठी काय कंपन्या इंदापूर MIDCमध्ये येतील यासाठी काय प्रयत्न असणार आहे पुढे?
नाही, याच्यामध्ये आम्ही या वर्षीपासून असाही प्रयोग केलेला आहे की SB Patil आपले इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक कॉलेज आहे त्यांचं आणि आपल्या लोणीच्या MIDCमध्ये जवळजवळ 60 ते 62 कंपन्या अशा आहेत. त्या कंपन्यांशी आमची चर्चा झालेली आहे. त्यांचे जे HR आहे, अर्थात त्यांना जो ट्रेंड स्किल्ड मॅनपॉवर लागते ती मॅनपॉवर आपल्याकडे तयार करण्याचं काम आपण करतोय आता. उदाहरणार्थ त्यांना DCS लागतात, डिप्लोमा इन कॉम्प्युटर सायन्स, किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा ट्रेसिंगमध्ये मुलं लागतात, पण तसं आपल्याकडे स्किल मॅनपॉवर नाही आणि म्हणून त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, तो कोर्स आपण आपल्या कॅम्पसमध्ये त्यांना देऊ शकतो का, असाही प्रयोग सुरू झालेला आहे. आणि तिथं पण आमचं दरवर्षी प्लेसमेंटचं काम चालू असतं. त्यातली बरीचशी मुलं ही लोणीच्या MIDCमध्ये घेतली जाते.
साहेब, गेल्या 10 वर्षामध्ये तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती झाली नव्हती, मात्र आता रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होते, कसं बघताय?
आणि असं आहे की ह्या तालुक्याच्या सर्वसामान्य लोकांशी आपली नाळ जोडली गेलेली आहे. फक्त नुसत्या मुलांना शिकवून किंवा मुलांना शिक्षणाचं दालन उभं करून त्यांना शिक्षण मिळेल तिथपर्यंत ठीक आहे, पण प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की ह्या शिक्षणामुळं माझा मुलगा किंवा माझी मुलगी हिला कुठंतरी जॉब मिळाला पाहिजे, कुठंतरी काम मिळालं पाहिजे. दुर्दैवानं मागच्या काही काळामध्ये असे कुठलेही प्रयत्न गेल्या 5-10 वर्षामध्ये झाले नाहीत. ठीक आहे, आता का झाले नाहीत ते कारण सांगण्याची काही गरज नाही असं मला वाटतं. पण आता मात्र आपल्याला ह्या पद्धतीनं दरवर्षी असे नोकरी महोत्सव घेणं, फोरम घेणं, सरकारने सुद्धा आता 8,000, 9,000, 10,000 रुपये अशी स्टायपेंड किंवा इंटर्नशिप योजना ही काढलेली आहे. त्याचाही फायदा आपल्या भागातल्या लोकांना झाला पाहिजे. जसं आता लाडकी बहीणची योजना आली, जेवढे होते तेवढे सगळ्या केसेस आपण तालुक्यामध्ये करायला सांगितलं. जे पात्र असतील त्याला लाभ मिळालाच पाहिजे. पण दुर्दैवानं हे होत नाही. पण आपली जबाबदारी आहे, कारण आपण लोकांच्यामध्ये कायम असतो, लोकांचा आपल्यावर एक भरोसा आहे, त्यासाठी आपण ह्या गोष्टी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करतो.
ताईंना आमचा प्रश्न आहे की आपण राजकारणासोबत शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा काम करता, अष्टपैलू भूमिका निभावताय. ह्या नोकरी महोत्सव घ्यावा असं का त्या योजना तालुक्यात राबवा अशी संकल्पना आपल्या मनात कधी आणि कशासाठी म्हणजे निर्माण झाली?
मी आज जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना मी अख्ख्या तालुक्यामध्ये जेव्हा सगळ्या युवक वर्गांबरोबर माझा रोजच संपर्क असतो, रोजच माझे 300-400 युवकांबरोबर संपर्क असतो. आता ह्यांच्याबरोबर बोलताना करताना एकच मोठी समस्या त्यांची आढळून आली, ते म्हणजे बेरोजगारी. कारण आज आपली मुलं आपल्या सगळ्या शैक्षणिक संकुलामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत. आज वेगवेगळ्या ठिकाणी आज आपली मुलं मेरिटमध्ये येताना आपण बघत आहोत, पण कोरोनानंतरची परिस्थिती पाहता रोजगारचा प्रश्न हा खूप मोठा झालेला दिसला. त्याच्यामुळे आम्ही एकत्रित सगळ्यांनी चर्चा केली, साहेब असतील, दादा असतील, आणि मग मी असं संकल्पना मांडली की आपण आपल्या युवकांसाठी जे आता जस्ट डिप्लोमा झालेले आहेत, इंजिनिअरिंग झालेले आहेत, BCA झालेले आहेत, ह्यांच्यासाठी आपण एक रोजगार मेळावा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
साहेबांना.